So hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आज आहे आपला गणपतीचा पहिला दिवस. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलात की काल आपण गणपती आणलाय आणि आत्ता कामं सगळी चालू झाली आहेत आणि आपली आंघोळ नाही झाली आहे. तुझी झाली काय रे?
हा झाली.
आपल्याला काका आता दाखवणार आहे काय काय, तिकडे जाऊ. हे याच्यापासून सांग.
हे केवणीचे दोर, मंडपीत बांधू केवणीचे दोर,
ओके. आंब्याची ताय.
आंब्याचा टाळ, नागरखडी,
येस.
हे कांगला,
ओके.
तिरडे, ह्याला तिरडे बोलतात. हा झाला.
येस.
आणि का हरणा, हरणाची फुला.
इथे तुम्ही बघितलं असाल खूप.
हा बघ, शेरवड, शेरवड
शेरवड. राईट.
आले. कुरडूची फुला, कांग ए पोपळा, ही कौंडाळा झाला.
आणि हा
ही जास्वंदीची, ही जास्वंदीची फुला
जास्वंदाची फुला, हे तर तुम्हाला माहिती आहे.
माहिती आहे ना? हा चल, आता आम्ही मंडपी बांधू,
येस. सो आत्ता येस, आता हे सगळं बांधून मंडपीला बांधायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवेन पुढे.
बांधणार. हा हा नंतर हा पहिलं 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 पहिलं
सो गाईज, आता आपली आंघोळ झाली आहे आणि हे लावायला चालू झालं आहे. पहिलं आपण काय लावलंय? आंब्याचं ताय, मग नंतर नारळ.
श्री गणेशा, पोपळा, कौंडळा अजून बांधूचा.
इथे सगळं आपण बांधून ठेवलं, जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं, असं बांधतात. आणि आता काका बांधेल वरती मंडपीला.
आमची काय म्हणतात.
गाईज, हे कामं करतात लोक, ही लोक कामं करतात.
आम्ही आयडियाज देतोय.
कसली रीलची, आणि ही खूप कामाची आहे फक्त.
मी काम करायला काम शोधते पण मला काम नाही मिळत आहे.
आता काय हा पुरेल का?
गाईज, आजी बघा इथे दुर्वा हे करते. आजी काय करते?
ती दुर्वा.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये कुठची एक्सपर्ट आहे ते बघ.
हा, आता कॉम्पिटिशन लागणार. तिघांनी बनवा, तिघांचा जो चांगला वाटेल तो आपण नंतर हे करू.
पण मी बनवलंय.
तुम्हाला कोणती पसंत आहे?
मी ऑलरेडी बनवले दोन आणि मी गुजिया पण.
गाईज, हा हिचा
नाईस नाईस.
माझं पाय येत
देवाशीचा.
हा माझा आहे.
रे.
हा माझा आहे.
हा चला, तिघांनी पण हातात घ्या.
हा माझा आहे.
हा चल.
कोणाचं चांगलं आहे? कोणाचा चांगला आहे?
कोणाचं छान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे.
ओ
ओ विनर.
मम्मी, तू माझं का नाही चांगलं करते बघ,
हे ते ह्याच्यात टाक.
मग हा ऋग्वेदने बनवलेला वाटतोय पण.
किती सुंदर मी दोन.
हे असं घ्यायचं,
अशी व्हिडिओ केली ना रपारप बनतील ना मोदक. तुम्ही तेव्हा तेव्हा हात बघ कसे चालत.
हे असं घालायचं ह्याच्यामध्ये,
हा
मम्मी काय?
हे असं करायचं,
फालतूची बडबड करू नका.
हे आहे ना, हे असं करायचं, अलगद करायचं ना, आता ते डसून तिथे त्याचं हे होईल.
ओके. हा हे होईल.
This is नवीन पद्धत.
ते थोडंसं.
दुर्वाचा हार बनवतात असा. आजी इथे हे किती असतात? 21. 21 दुर्वा असे वेगवेगळे करून ठेवतो. मग आता हार बनवतो.
टाकायचं.
This music on yellowtunes.net.
So guys finally आपले बाप्पा आसनावर बसले आणि कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज आणि फिट चेक अँड हे टाइमपास करतात इथे, मला काम आहेत. तर इथे पूजा चालू झाली आहे,
व्हिडिओ
वरती की खाली?
पप्पा पूजा करतायत.
This music on yellowtunes.net.
एका पण मुलाने मोबाईल नाही घेतला आणि आवशी बघा,
संपलं
मोबाईल.
नुसता मोबाईल, नुसता मोबाईल.
वल्ला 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 सगळीकडे केलं.
दूर नाहीये त्याला.
काका हाय.
हाय गणपती बाप्पा मोरया.
मोरया. काहीच नैवेद्य आलाय.
नैवेद्य असं नाही आता
काहीच नैवेद्य आलाय. काका नैवेद्य ठेवतोय.
झोपाळा मज्जा नाही घेऊ शकत यार तू पावसात. आम्ही याच्यावरती लहान
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वांगे सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती उंदीर.
तर गाईज आरतीनंतर जेवलो मस्त आणि झोपून दिलं. मोदक सुस्ती लिया. सो त्यानंतर आता आपण उठलोय 6 वाजता. नंतर चाय बी प्यालो, थोडा टाइमपास केला. 7 वाजलेत आता. जायचं होतं आरतीला, थोडा लवकर टाइमपास केला असता वाडीत, बट पावसाने नुसता थांबतच नाही. आणि आपल्याकडे आहे रेनकोट, तर आपण छत्र्या घेऊन गेले तर काका आणि पप्पा येणार कसे? सो आपल्याला थांबावं लागेल आणि थोडा कमी झाला की निघूया, कल्टी मारूया. सो गाईज आता आपण पोहोचलोय वाडीत, मित्राच्या घरी आलोय, याचं नाव आर्यन आहे. आणि आता आरतीला जाऊया. 7:30 झालेत, निघूया. पण पाऊस एवढा जोरात आहे की आरतीला जायचं मनच नाही करत आहे, पण जावं लागेल. काय बोलतो?
जायला तर लागणारच ना.
चला आरतीला भेटू. सो गाईज आता आपण पोहोचलोय आरतीच्या घरी, जिथे आरती आहे तिथे. आता बघू, काल जिथे भजन होतं तिथेच आरती आहे, पहिली आरती, आणि लास्ट आपल्याकडे असते. तो जाऊ. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
अरे ना खाली ना उलटी एक प्लेट लागेल.
कुठे? खरा इथे पाट ठेवायचा असतो आणि ठेवून झालं की तिथे ठेवायचं. ते काही लोक येतात पाया पडायला, ते असे वाटतात ना.
यांचो गणपती.
हा, यांचं.
तर गाईज आपण यायच्या आधीच आरती संपलेली. आता नेक्स्ट घरमध्ये जायचं. सेकंड घर घाटकर काकांचं घर. शॉर्टकट बघा, इथेच तर घर आहे, सारखं सारखं कोण घालेल.
गण्या इकडे रे.
आता मला शंकराच्या आधी शॉर्टकट घेतो, पुढचे दोन कमी विचारले.
यांचो गणपती. सो गाईज दोन आरत्या झाल्यात, एक आरती तर मिस झाली कारण का आपण लेट गेलो. टोटल किती आरत्या आहेत? घर आहेत सॉरी
मोजूच लागतं मला.
9 ना? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 घर आहेत.
9, हा 9,
सो आता वाजलेत किती?
6, 7:45.
पावणे आठ, म्हणजे 9 तर हमखास वाजणार आहेत. आत्ताचे दोनच घर झाले आहेत. सो काळोखातून जावं लागणार आहे आणि नंतर रात्री भजन आहे. पुढे भेटू. सगळी 9च्या 9 गणपती दाखवणार आहे. आरती तर नाही दाखवू शकत, सगळ्यांच्या आरत्या काही सेमच असणार ना सगळ्यांच्या घरी. सो भेटू पुढे. सो गाईज आता आपण आलो भावाजांच्या घरी आणि आहे त्यांचा गणपती. सगळे येत आहेत. मी लवकर आलो ढोलकी घेऊन. आता जास्त पार्टनर चेंज.
मध्ये यायला परफेक्ट यायला पाहिजे. परफेक्ट यायला पाहिजे.
पाणी आणू काय बघ आधी, उठतंय ते.
नाही
आर्यनचं घर.
जा ते पाटर बस जा रे, जा लवकर त्या पाटर.
सो गाईज आत्ता जे होतं घर ते आर्यनचं घर होतं, जे मगाशी होता. अँड आत्ता जातो आपण सहाव्या घरी, म्हणजे खांबलांच्या घरी. सो तिथून अजून एक घर, मग लास्ट आपलं घर. मग आरती संपली, 9 घरं झाली. त्यानंतर रात्री जे भजन आहे तो सगळे गणपती दाखवत होते. मग चला, हा आहे खांबल्यांचा गणपती. काय म्हणतात
काय तर तुझ्या मग.
क्रिश? क्रिश हाय कर, हाय कर, वाजव चल.
बघ.
काय रे, काय आता?
कोणीला माका.
आता वाजव तू. सेकंड लास्ट घर, त्यानंतर आपल्या घरी जायचं. ती लाईट दिसते आपल्या घरी.
जा जा जा, बस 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 जा. कोण तो व्हिडिओ काढतो
गुंजन.
कोण रे? कोण रे? ऋग्वेद कोण आहे? चालला हळूहळू, गाडी जरा सिग्नल भेटला.
लर्निंग ड्रायव्हर आहे. पप्पा होत या या कसा हळूहळू. आरती झाली आहे आणि आता मी इथे उभा आहे कारण इथे रेंज आहे आणि आपला कालपासूनचा व्लॉग आत्ता पोस्ट होतोय थोडासा. आता मी जेवायला जायचंय म्हणून पिशवीत फोन लावून इथे अडकवेन, कारण का इथे वरती रेंज येते, इथे खालची रेंज नाही येते.
आज आपली गणपतीची पहिली रात्र जागरणाची आहे, तर आपण इथून उखाण्यांपासून सुरुवात करतोय. दोघी मम्मी आता उखाणे घेणार आहेत, तर चालू करतो आहे मोठ्या मम्मीपासून. तर ओके, चालू बोला. बोल.
लास्ट.
चांदीच्या ताटात गुलाबाची कळी, चंद्रशेखर दळव्यांचे नाव घेते गणेश चतुर्थीच्या वेळी.
वा वा. वा. आता छोटी मम्मी उखाणा घेते. लाज 26 वर्ष लग्न झाली आणि अजून पण लाज वाटते.
मम्मी.
आजची जागरण.
गणपतीच्या पुढ्यात ठेवले मोदक, लक्ष्मणरावांचे नाव घेते.
वा वा.
आज आहे गणपतीचा दिवस.
सो गाईज, आता आपण भजनाला चाललोय. काल जिथे होतं तिथेच भजन आहे. आज फक्त हरताळका होती तिथे होतं, पण आज प्रॉपर गणपतीचं भजन आहे. सो भेटू पुढे.
कटलेट आहे, चल खायला चल.
पकड.
हे कटलेट खायला चले.
अरे कसलं कटलेट?
कटलेट आहे.
काय म्हण, आमच्या कटलेट नाही म्हणत त्याला, पॅटीस म्हणतात.
हा काय चल
हा.
ए भाई,
चालू केलं ना खायला भाई, आम्हाला सोडून ना.
ए भाई, असलं काय टाकू नको रे.
टाकणार मी, हे तर टाकणार मी.
15 मी एक आहे.
तू पण आहे.
माझं नाव गौरव चव्हाण नाही, याच्यावर ते वेगळं आहे.
हो बसला पण खायला. चले आमका खाऊचा चल.
आमका पण आताच बोलते.
गाईज खायला या.
यावं तुला.
कितवा प्लेट?
नाही काय नाही, भजनाचा काय विषय नाही.
कितवा प्लेट चालू आहे रे? कितवा प्लेट चालू आहे? प्लेट कितवी चालू आहे? एकच.
पहिले
आणि माझ्या किती चालू आहे? किती प्लेट?
6 झाले अजून, पण विचार चालू आहे याच्यावरती. मग तुम्हाला कळवतो नंतर. या तुम्ही.
तुझी तुझी
पुढे जाऊन या, पुढे जाऊन या.
किती किती? दोन. ए आर्यन तुझी
ए सगळा पैसा तो माझा, तो सगळे कट वडा खाऊन येला.
काय म्हणतो?
पैसे जाम मिळले भाई, वडापाव सोडून कटोडा खाऊन येला.
सो गाईज, गणपतीचा पहिला दिवस असा गेला आणि काल हे सगळं झालं आणि मी रात्री लेट झालं तर फुल झोपेत होतो, खाल्लं आणि जागेच येऊन झोपलो आणि काळोखात काहीच शूट करू. सो आजच्या पुरतं एवढंच. असेच खूप सारे व्लॉग येणार आहेत. आता 7 दिवस गणपती आहेत, सो मी मेन मेन कॅप्चर करेन. सगळे 7 दिवसाचे 7 व्लॉग नाही बनणार. सो आजच्या पुरतं एवढंच. कसा व्लॉग वाटला ना नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला येतो.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.